नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, माणिकराव कोकाटे यांचं कालचं स्टेटमेंट सोशल मीडियावर आणि माध्यमांच्या TV स्क्रीनवर गाजतंय. ते असं स्टेटमेंट होतं की 1 रुपयामध्ये पीक विमा आम्ही दिलेला आहे. 1 रुपया साधा भिकारीसुद्धा घेत नाही, मात्र पीक विमा आम्ही दिला आणि त्याचाच गैरफायदा काही लोकांनी घेतला आहे. शेतकऱ्यांनी घेतला आहे असं त्यांनी म्हटलेलं नाही आहे. काही लोकांनी घेतला आहे म्हणजे कोणी त्या CSC सेंटरने असेल किंवा मग घोटाळेबाजांनी असेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. बोलण्याच्या ओघामध्ये 1 रुपया भिकारीही घेत नाही असं स्टेटमेंट त्यांचं निघून गेलेलं आहे. मात्र शेतकऱ्यांनी त्याचा गैरफायदा घेतला आहे असं त्यांनी अजिबात म्हटलेलं नाही. माणिकराव कोकाटे यांचं नेमकं स्टेटमेंट काय आहे एकदा आपण पाहूयात. पुढच्या काही मिनिटांमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे.
हे खरं आहे ना, म्हणजे शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारीसुद्धा 1 रुपया घेत नाही हो, आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही 4 लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. म्हणजे सरकार त्याच्यामध्ये कुठेही अडचणीत आलेलं नाही, पण अशा पद्धतीचे लोक अर्ज भरतात, मग कुठेतरी CSC केंद्रावाले हे सगळे उद्योग करत असावेत असा माझा अंदाज आहे. त्याची चौकशी सुरू आहे, त्याच्यावर काही लोकांना कारवाई करायला सांगितलेली आहे, पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या, कशा करायच्या आहेत ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर, उपमुख्यमंत्री महोदय बोलल्यानंतर ठरवेल.
तर माणिकराव कोकाटे यांचं हे स्टेटमेंट होतं आणि त्यांचं म्हणणं होतं की 1 रुपया भिकारीही घेत नाही आहे, निघून गेलेला आहे शब्द, तो नाकारता येणार नाही. मात्र त्यांच्या म्हणण्याचा उद्देश होता 1 रुपया ही साधी किंमत आहे आणि म्हणून त्याचा CSC सेंटरवाल्यांनी फायदा घेतला. 1 रुपया म्हणजे 1 रुपयाच्या ऐवजी जर 1000 रुपये 500 रुपये असता तर त्यांनी भरले असते का? नाही. 1 रुपयाची फार कमी किंमत आहे म्हणून CSC सेंटरवाल्याला आणि भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना फार सोपं झालं आणि त्याचाच गैरफायदा जे आहे ते CSC सेंटरवाल्यांनी घेतला आहे. शेतकऱ्यांनी घेतलेला आहे असं त्यांनी अजिबात म्हटलेलं नाही आहे. त्यामुळे स्टेटमेंट आणि पराचा कावळा करणं हे माध्यमांनी थांबवलं पाहिजे. तरी त्यांनी म्हटलं की तुम्हाला बाईट द्यावी की नाही असं आता झालेलं आहे. खरंच आहे की एक बाईट तुमची चुकीची निघाली म्हणजे जाणीवपूर्वक असेल तर ठीक आहे. नितेश राणेंच्या जाणीवपूर्वक निघणाऱ्या बाईटवर माध्यमं का बोलत नाही आहेत? नितेश राणे सरासर दंगे घडवायच्या भाषा करतात, त्यावर माध्यमं लावूनच धरत नाहीत. मात्र एखादा साधा माणूस आणि ओघाच्या बोलल्याच्या ओघामध्ये निघून गेलेला शब्द त्याला लावून धरायचं आणि एखादा माणूस कशा प्रकारे झिरो होईल याचे प्रयत्न करायचे. कसली ही मर्दानगी आहे पत्रकारितेची. आम्ही पत्रकार आहोत, मात्र पत्रकारिता कशी करावी ही आम्हाला सुद्धा कळते थोडीफार, फार जास्त तुमच्यासारखी कळत नसेल. मात्र जिथं चूक आहे तिथं चूक म्हटलं पाहिजे. जे माणिकराव कोकाटे मागच्या 2 महिन्यांपासून शेतकऱ्यांचं म्हणजे कुठलाही मंत्री सांगा, एखाद्या कुठल्या मंत्र्यांनी विभागीय चौकशा लावल्या असतील की विभागीय दौरे लावले असतील, शेतकऱ्यांचे विभागीय दौरे लावून त्यांचा परिसंवाद घडवून आणणारा हा पहिला कृषी मंत्री आहे माणिकराव कोकाटे.
जवळजवळ 4 ते 5 विभाग त्यांचे फिरून झालेले आहेत. विभागामधून पुन्हा जिल्ह्यात आणि तालुक्यात ते जाणार आहेत अशी माहिती मिळाली आहे. काम करणाऱ्या माणसांना काम करू दिलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी असताना कुठेतरी त्यांना ट्रोल करायचं. नितेश राणेंसारखे लोक समाजामध्ये दुही आणि वातावरण अत्यंत गढूळ दूषित करण्याचं काम करतात, त्यांना कधीही प्रतिसवाल केले जात नाहीत. मात्र माणिकराव कोकाटेंसारख्या इतर कामं करणाऱ्या लोकांना अत्यंत कात्रीमध्ये पकडलं जातं, तिथं मर्दानकी दाखवली जाते आमच्या पत्रकारितेची. ही अत्यंत दुर्दैव आहे. तुम्हाला खरंच कुठे मर्दानकी दाखवायची असेल तर समाजामध्ये ज्या दूषित घटना घडत आहेत त्याला अंकुश लावण्याचं काम करा. कोणी चुकीचं वागत असेल तर त्याला कशा प्रकारे कारवाईच्या चौकटीमध्ये आणता येईल यासाठीचे प्रयत्न करा. रात्रीच्या वेळी शेताच्या बांधावर जाऊन बसणारा त्या ठिकाणी मंत्री शेतकऱ्यांना मिळाला याचंही कौतुक होणं गरजेचं आहे. म्हणजे जर माणिकराव kokate चुकतच असतील तर चुकीला चूक म्हटलं पाहिजे. मात्र रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांना आणि कंपनींना बोलून घेऊन शेतकऱ्यांना कशी मदत मिळवता येतील यासाठीचे प्रयत्न माणिकराव कोकाटेंनी केलेले नाही आहेत का, याचं जिवंत उदाहरण आहे. हे तुम्हाला मान्य करावं लागणार आहे. आणि त्यांनी वारंवार प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्याच्यावर की बाबा माझ्याकडून ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि मी शेतकऱ्यांना कुठेही भिकारी म्हटलेलो नाही आहे आणि नाहीच म्हटलेलं आहे. 1 रुपया भिकारीसुद्धा घेत नाही आणि शेतकरी भिकारी याच्यात फार जमीन आसमानचा फरक आहे. त्यांना जर वाटलंच असतं तर ते म्हणले असते की 1 रुपया भिकारी घेत नाही, मात्र शेतकऱ्यांना आम्ही 1 रुपया दिला आणि भिकारी शेतकऱ्यांनी 1 रुपयात पीक विमा भरला असंही म्हणता आलं असतं त्यांना म्हणायचंच असतं तर. मात्र तसं म्हटलेले नाहीत. अर्थाचा अनर्थ आणि पराचा कावळा करून काठीचं कोलं करून माध्यमांनी एका माणसाला ट्रोल करण्याचं काम केलेलं आहे. राज्यामध्ये असे अनेक मंत्री आहेत ज्यांना तुम्ही ट्रोल आणि वटणीवर आणण्याचा प्रयत्न करू शकता, मात्र तिथं तुम्ही करत नाहीत. हा सगळा सध्याचा प्रकार आहे. त्यामुळे शेतकरी बांधव आणि मतदारसंघामधले आणि राज्यातले लोक हे माणिकराव kokate यांच्या पाठीमागे आहेत अशी सध्याची परिस्थिती आहे. लोक हुशार झालेले आहेत. माध्यमं काय दाखवत आहेत, किती सत्य आणि किती खोटं हे लोकांना फार कळायला लागलेलं आहे. लोक सुशिक्षित झालेले आहेत, शेतकऱ्यांकडे सुद्धा मोबाईल आहेत, ते कोण चुकीचं आणि कोण वाईट बोलतंय हे सुद्धा लोकांना कळतंय. त्यामुळे माणिकराव kokate यांच्या पोस्टच्या खाली सुद्धा तुम्ही चुकलेला नाही आहेत अशा प्रकारच्या कॉमेंट आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं या गोष्टीबद्दल कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.